लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आधी जे टप्पे झाले त्याच्यामध्ये एक लक्षात आलंय की पैशांच्या जीवावर निवडणुका या जिंकता येत नाहीत, कारण मतदार आता हुशार झालाय. तो सगळ्यांकडनं पैसे घेतो आणि मत ज्याला करायचं त्यालाच करतो. आणि त्याच्यामुळं त्यांच्याकडे भ्रष्टाचाराचा पैसा आहे, शासनाची तिजोरी ज्यांनी लुटलेली आहे, हरामाचा पापाचा पैसा, त्या पैशावर हे निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न जे करतायत ते मात्र आता तोंडघशी पडणार आहे. म्हणजे पैसा फॅक्टर हा चालणार नाही. आणि तरी सुद्धा पैशांच्या जीवावर आम्ही निवडून येऊ या गमजा मारणारे काहीही बरळायला लागलेले आहेत. ते खरं तर एका अपक्ष उमेदवाराने शहापूरमध्ये जे काही आकलेचे तारे तोडले त्याची पोलखोल आपण मागच्या भागात केलेली आहे. तर प्रत्यक्षात शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान किती होतं हे आपण लोकसभेच्या आकडेवारीनुसार आपल्याला सांगितलं होतं. आता आपण पाहणार आहोत की शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुका जेव्हा होतात तेव्हा कशा प्रकारे मतदान होतं आणि तो कल कोणाकडे झुकतो, म्हणजे तिथे जे अपक्ष उमेदवार उभे राहतात त्यांची अवस्था काय होते. खरं तर हे खूप चांगलं झालंय की या निवडणुकामध्ये ज्या उमेदवारांकडे पापाचा हरामाचा पैसा असेल तो सगळा बाहेर निघणार आहे, तो लोकांपर्यंत पोहोचणार आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक जण आता काहीतरी अपेक्षेने पाहतोय आणि प्रत्येक उमेदवाराकडे तो गर्दी करतोय. समोर गर्दी दिसली की फेकाफेकी सुरू होते. गर्दीला काहीही गरज नसते उमेदवार काय बोलतो, कारण यांनीच विकत आणलेली ती गर्दी असते. पैसे देऊन भाड्याने माणसं आणलेली असतात, खायला प्यायला घालून 700-800 रुपये रोज देऊन ही लोक आणलेली असतात. आणि त्याच्यामुळं त्यांच्यासमोर काहीही बोललं तर ती ऐकून घेतात. लोकही हुशार झाले, ती या कानाने ऐकतात त्या कानाने सोडून देतात. मात्र यांची भाषणं जेव्हा व्हायरल होतात तेव्हा जे सुज्ञ मतदार आहे तो विचार करतो की यांच्या अवकात काय, म्हणजे यांच्याकडे जर पैसा आला असला तर यांना अक्कल आलेली नाही. आणि म्हणूनच त्या विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय चाललंय, काय घडतंय, यापुढे कसं मतदान झालंय हे आपण मागच्या भागात बघितलं. आता आपण बघतोय की ज्यात मागच्या 3 विधानसभा झालेल्या आहेत तिथे मतदान कसं झालं होतं. 2009 मध्ये जी विधानसभा निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेमध्ये असलेले दौलत दरोडा हे 58,334 मतं त्यांना मिळाली होती. राष्ट्रवादीमधून पांडुरंग दरोडा उभे होते, त्यांना 46,065 मतं मिळाली होती. मनसेचे तलपडे उभे होते, ज्ञानेश्वर तलपडे, त्यांना 17,438 मतं मिळाली होती. आणि सीपीआयचे सीताराम रोज यांना 4,263 मतं मिळाली होती.
एकूण जे मतदान झालं होतं ते 1,35,538 म्हणजे 64.98% एवढं मतदान झालं होतं. ते आता म्हणतायत ना की आम्ही 1.5 लाखाचं मताधिक्य मिळवू, म्हणजे जवळपास सगळ्यांच्या डिपॉझिट जप्त, सगळ्यांना 2,000 3,000ची मतं मिळतील आणि आम्हाला 2 लाखाच्या पुढे मतदान होईल. प्रत्यक्षात 2009ला हे 1,35,538 मतदान झालं होतं. तिथे जे दरोडा जिंकले ते दौलत दरोडा 12,269 मतांनी तिथे जिंकले होते. ते लढाई काटोकाट झाली होती. पांडुरंग बरोडांना तिथे दगाफटका झाला होता आणि त्यांचा पराभव 2009ला 12,269ला झाला. 2014च्या निवडणुकीमध्ये बघू आपण, 2014ला चित्र बदललेले दिसतंय. जी मतं दौलत दरोडांना 58,334 मतं 2009ला मिळाली होती, इथे आता बरोडांना 56,813 मतं मिळाली आहेत आणि दरोडांना 51,269 मतं मिळाली आहेत. जवळपास 5,544 मतांचा जो फरक आहे. भाजपचे ते अशोक इर्नक उभे होते, त्यांना 18,246 मतं मिळाली होती आणि पद्माकर केवारी काँग्रेसचे होते, त्यांना 6,688 मतं मिळाली होती. आत्ताची परिस्थिती अशी आहे की जे इर्नक आहेत 18,246 मतं घेणार आहेत हे महायुतीमध्ये आहेत, जे केवारी 6,688 मतं घेणारे आहेत ते काँग्रेस महाविकास आघाडीसोबत आहेत. बरोरा जे आहेत ते बाळ्यामामा म्हात्रे महाविकास आघाडीबरोबर आहेत आणि दरोडा जे आहेत ते महायुतीमध्ये आहेत. म्हणजे पूर्णतः बदल झालेला आपल्याला दिसतोय 2024 मध्ये 10 वर्षांनी. तिथे 5,544 मतांनी राष्ट्रवादी काँग्रेस पांडुरंग बरोरा हे जिंकले होते आणि एकूण मतदान झालं होतं 1,54,738, 65.76%, म्हणजे फक्त 1% मतदान वाढलं होतं. 2014ला 64.98% आणि 2014ला 65.76% आणि 2009ला 64.98%. हे खूप तेवढंच मतदान झालेलं दिसतंय आपल्याला. म्हणजे विधानसभेला खरं तर जास्त मतदान होतं, लोकसभेला कमी होतं आणि तरी सुद्धा हे मतदान 2014 मध्ये मतदारांची संख्या वाढल्यानंतर 1,54,738 एवढंच झालेलं आहे. हे 1.5 लाख मतांनी जे मताधिक्य मिळवणार आहे तेवढे जिंकणार आहे शहापूरमधून, त्यांनी जरा याचा अभ्यास करावा किंवा 1.5 लाखापर्यंत मतदान तिथे होतंय. तर 2019ची आपण निवडणूक बघूया. 2000 निवडणुकीला पूर्ण तिथे चित्र बदललं होतं. जे दरोडा शिवसेनेचे होते ते राष्ट्रवादीत गेले, बरोडा राष्ट्रवादीमध्ये ते शिवसेनेत गेले आणि राष्ट्रवादीचे दौलत दरोडा यांना 76,053 मतं मिळाली आणि शिवसेनेचे पांडुरंग बरोडा यांना 60,949 मतं मिळाली. म्हणजे त्यांना 15,104 मतांचं मताधिक्य मिळालं दौलत दरोडा आणि पांडुरंग बरोडांचा पराभव झाला. त्यावेळी जे मतदान झालं होतं 1,61,955.
65.76%. 2014लाही 65.76% झालंय, 2019ला 65.76% झालंय. फक्त इथे मतदार वाढलेले आहेत, त्याच्यामुळे मतदारांची संख्या वाढलेली आहे. ते 1,61,955 हे तिथलं हायेस्ट मतदान आहे. यावेळेस आमचा जो अंदाज आहे तो 1,70,000 ते 1,80,000च्या दरम्यान तो होईल मतदान. मतदारांची संख्या जी आहे ती यावेळेस ही वाढलेली दिसते आणि म्हणून 1,70,000 ते 1,80,000च्या दरम्यान ते मतदान होईल. आणि तिथे जे म्हणतायत की आम्हाला 1.5 लाखांचं मताधिक्य मिळेल, तर त्यांना जर 1.5 लाखांचं मताधिक्य मिळालं तर बाकी यांच्या डिपॉझिट जप्त होईल. त्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवण्यामध्ये काही अर्थ नाही. त्यावेळेस मतदान हे 65 ते 70% होईल, 1,70,000 ते 1,80,000च्या दरम्यान होईल. आता जी परिस्थिती जी आहे ती महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी आहे. म्हणजे पांडुरंग बरोडा आहे, म्हणजे तिथलं जे राजकारण आहे बरोडा आणि दरोडा यांच्यावरच चालतं. सध्या दरोडांचा STD fail आहे, म्हणजे दरोडा हे चालत नाही, म्हणजे शहापूरमध्ये त्यांचा एकही नगरसेवक नाही. त्या मानाने पांडुरंग बरोडा यांचं बऱ्यापैकी तिथे वर्चस्व आहे. ते पांडुरंग बरोडा आहेत बाळ्यामामा म्हात्रेंच्या बरोबर. पांडुरंग बरोडांना जर विधानसभा जिंकायची असेल तर त्यांना तिथे मताधिक्य वाढवायला लागणार आहे. हेच म्हणजे 1.5 लाखाचं मताधिक्य घेऊ असं म्हणतायत, त्यांनी सांगितलं पांडुरंग बरोडा आमच्या बरोबर असेल तर तसं काही होणार नाही. पांडुरंग बरोडा हे विकले जाणारे नाहीयेत, पैशाला फुलले जाणारे नाहीयेत, कोणत्याही भूलथापांवर ते विश्वास ठेवणारे नाहीयेत. त्यामुळे बाळ्यामामांबरोबर असतील, शरद पवारांबरोबर ते असतील. दौलत दरोडांचं काही सांगता येत नाही, ते दिसतायत भाजप बरोबर, ते कपिल पाटील प्रचार करतायत, आता त्यांची जेवढी पात्रता पाहिजे ती तेवढी तर राहिलेली नाहीये. त्याच्यामुळे काय झालंय की तिथे त्यांना सांगून कोणी मतदान देईल असं वाटत नाही. ते लढाई जी दरोडा आणि बरोडामध्ये होते त्यामध्ये आता दरोडा इकडे आहे आणि बरोडा इकडे आहे, त्यामुळे ते मतदानाची टक्केवारी कशी वाढवतात, मतदान कसं काढतात, मतदानापर्यंत कसं पोहोचवतात यावर खूप अवलंबून आहे. मात्र तिथे भाजप स्ट्रॉंग आहे. भाजपचा जो उमेदवार आहे कपिल पाटील यांनी चांगल्या प्रकारे तिथे फिल्डिंग लावली, त्यामुळे बाळ्यामामा वर्सेस कपिल पाटील अशी तिथे लढत होताना दिसते. तिथे कुणबी फॅक्टरी यावेळेस चालणार आहे. म्हणजे शहापूरमध्ये बऱ्याच वेळा प्रत्येक निवडणुकीमध्ये कुणबी फॅक्टर चालतो. कुणबी उमेदवार असलं की काही जे हौशे नवशे गवशे आहेत त्यांच्या अंगात येतं की आपल्या कुणबी उमेदवार जिंकला पाहिजे. पण आतापर्यंत विश्वनाथ पाटील यांनी एकदा अपक्ष आणि एकदा पक्षातूनही प्रयत्न केला. आता शहापूरमध्ये त्यांना अपक्ष असताना जो लीड मिळाला होता तो ते पक्षातून असताना मिळालेला नव्हता आणि त्याच्यामुळे तिथे नेमकं कुणबी फॅक्टर कसा चालतो ते सर्वात महत्वाचा घटक आहे तो आदिवासी समाज आहे, तिथे आगरी समाजही आहे. बऱ्यापैकी तिथे हिंदू मुस्लिम असंही बऱ्याच वेळा होतंय आणि त्याच्यावरही बऱ्यापैकी मतदान होतंय. त्या मतदारसंघामध्ये बाळ्यामामांना किती मतं मिळतात, कपिल पाटील यांना किती मतं मिळतात आणि त्याच्यावर मग अपक्षांना किती मतं मिळतील असं गणित अवलंबून आहे. आणि म्हणून जे शहापूरच्या बाबतीत जे बोलतायत आम्ही 1 नंबरला असू, 1.5 लाख मतांचा आम्ही लीड घेऊ, तर तसं काही होणार नाहीये. आपण विधानसभेची आकडेवारी बघितली तर विधानसभेला 2009ला 64.98% मतदान झालं होतं. विधानसभा 2014ला 65.76% मतदान झालं होतं आणि विधानसभा 2019ला 65.76% मतदान झालं होतं. म्हणजे 14ला आणि 19ला 65.76 म्हणजे साधारण 66% पर्यंत मतदान केलं. 2009ला थोडं कमी होतं, त्याला कारण असं आहे की तेव्हा मतदारसंख्या कमी होती आणि तरी पण 64.98% म्हणजे 65-66च्या पुढे कधी मतदान इथे गेलेलं नाही. यावेळेस 3 उमेदवार आहेत प्रमुख आणि 2, एक बसपाचा हत्ती आणि MIMचं पत्र, ही जी पंचरंगीची लढत तिथे होऊ घातलेली आहे भिवंडीमध्ये, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये, त्याचा बराचसा इफेक्ट हा शहापूर तालुक्यावरही पडणार आहे. आणि म्हणून तिथे मतदान जर काढलं, मतदान काढलं जाईल, कारण एवढ्या जोरामध्ये सगळे जर उतरले, पैशाचा एवढा जो पाऊस पडला जातो, खरं तर आम्ही पैशावर लढाई जिंकू असं ज्यांना वाटतंय, त्याच्यामुळं मतदार हे मोठ्या संख्येने बाहेर निघतील असं वाटतंय. तरीही ते 1,70,000 ते 1,80,000च्या पुढे जातील असं आत्ता वाटत नाही. आज आहे 12 मे, 20 मेला मतदान आहे, म्हणजे अजून 8 दिवसामध्ये काय परिस्थिती बदलते त्यावर बरंचसं काही अवलंबून आहे. मात्र ज्या पद्धतीने फेकाफेकी होते, थापेबाजी सुरू आहे, ते जर बघितलं तर ते लोकांना मूर्ख बनवत आहेत. बस वास्तव जे आहे ते हे अशा पद्धतीने विधानसभेत काय झालं, लोकसभेत काय झालं, ही सगळी आकडेवारी सांगण्याचं कारण आहे की मतदारांची दिशाभूल होऊ नये. कारण माझ्याकडे एक त्याच अपक्षांच्या उमेदवाराला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही किमान ते 1.5 ते 2 लाखाचा लीड घेऊ. प्रत्यक्षात 2 लाख हे मतदान तिथे कधीही झालेलं नाही आणि कधीही होणार नाही. आणि सगळंच्या सगळं मतदार हे एकाच उमेदवाराला मिळेल असंही कधी झालेलं नाही. म्हणजे आपण जर बघितलं की 2009ला ते कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील होते, अगदीच पक्षाच्या चिन्हावर 2014ला ते लढले होते आणि तरीही त्यांना कुणबी समाजाचं मतदान हे 70%ही झालेलं नव्हतं, म्हणजे ते 35-35च्या टक्क्यावर आले होते आणि उरलेलं जे मतदान होतं ते वाटून गेलं होतं. म्हणजे खूप वाईट पद्धतीने ते त्यांची अवस्था केली होती. खरं तर त्यावेळेस त्यांना पूर्णतः मतदान कुणबी समाजाचं व्हायला पाहिजे होतं, ते झालं नव्हतं. आता जे कोणी आहेत ते सांगतात की आम्ही कुणबी फॅक्टर चालेल, प्रत्यक्षात ते स्वतःच म्हणतात की मी जातपात पाळत नाही, मला वंचितचा पाठिंबा आहे, मी कधीही जातीचं राजकारण केलेलं नाही. मात्र त्यांच्या नावावर काही जातीयवाद्यांच्या अंगात आले आणि पैशाच्या जोरावर ते कुणबी समाज विकत घेऊ पाहत आहेत.
तर तसं काही होणार नाही. कुणबी समाज हा खूप हुशार आहे. कुणबी समाजातील मंडळी ही विद्वान आहेत, विचारवंत आहेत. ते अशा ह्या थापा मारणाऱ्यांना कधीही जवळ करणार नाही. पण शहापूरमध्ये या लोकांनी भरपूर कांड केले. त्या कांडांची जी चर्चा आहे ते जर बघितलं तिथे बाळ्या मामा वर्सेस कपिल पाटील यांच्यामध्ये जी लढाई होईल त्यामध्ये हे अपक्ष कुठे राहतील हा मोठा प्रश्न आहे. फार मोठा डिफरन्स नसणार आहे. 5,000 ते 7,000 पर्यंत डिफरन्स राहील हा आत्ताचा सर्वे सांगतोय. 8 दिवसात काय बदलेल मला माहित नाही. म्हणजे आम्ही जेव्हा 19 तारखेला निवडणुकीच्या एक दिवस आधी सांगू तेव्हा मला कळेल की बाबा नेमकं कोणता फॅक्टर चाललाय आणि कोणाच्या बाजून मतदान पडतंय. पण प्रत्यक्षात ज्या रॅल्या निघतायत त्या पद्धतीने लोक जमत आहेत, त्यामुळे मतदान ही यावेळेस वाढण्याची शक्यता आहे. मात्र ते जे सांगताय तसं काही होणार नाही. त्या शुद्ध थापा आहे, तो खोटेपणा आहे आणि म्हणून मतदारांनी सावध राहणं गरजेचं आहे.